नमस्कार, Ignite शालेय स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. RTE अंतर्गत अर्ज करण्याची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. RTE अर्थात राईट टू एज्युकेशन, ज्याला आपण शिक्षणाचा मूलभूत हक्क म्हणतो, हा 2009चा कायदा आहे आणि या कायद्यानुसार 6 ते 14 वर्ष वयोगटातील बालकांना शिक्षणाचा मोफत अधिकार आहे. तर याच मोफत शिक्षणासाठी आता फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू आहे 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी. 27 जानेवारी फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे. आता याच्यावरती आपण 2-3 व्हिडिओ घेतलेत तर त्याच्यावरती भरपूर कमेंट्स आहेत. त्यातला एक प्रमुख प्रश्न म्हणजे निवासी पुरावा, ज्याला आपण रेसिडेन्शियल प्रूफ म्हणतो, यासाठी स्वतःचं घर असेल तर नेमकं कोणते डॉक्युमेंट आवश्यक आहे, आणि जर आपलं स्वतःचं घर नसेल, आपण जर रेंटने राहत असू, भाड्याने राहत असू, तर मग आपल्याकडे कोणतं डॉक्युमेंट असणं आवश्यक आहे. या दोन मुद्द्यांच्या अनुषंगाने आपल्याला चर्चा करायची आहे, त्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. तर आज बघा, हे जे परिपत्रक आहे ॲडमिशनसाठीचं परिपत्रक, हे 13 जानेवारीला आलेलं आहे आणि फॉर्म भरण्याची तारीख जसं मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे 14 जानेवारीपासून ते 27 जानेवारी 2025 पर्यंत आपल्याला फॉर्म भरायचा आहे. मग आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नेमकं काय समजून घेणार आहोत तेही थोडक्यामध्ये. तर स्वतःचं घर असेल तर डॉक्युमेंट कुठले लागतील, आपण भाड्याने राहत असू तर कोणतं डॉक्युमेंट लागणार आहे, आणि रेंट ॲग्रीमेंट करायचं असेल तर ते कधीच असणं आवश्यक आहे. बघा, आता पहिला मुद्दा निवासी पुराव्यासाठी. आता या ठिकाणी स्पष्टपणे त्यांनी सांगितलेलं आहे, 25% प्रवेश प्रक्रियेकरता आपण ज्या कार्यक्षेत्रातील शाळा निवडत आहात त्या कार्यक्षेत्रात स्वतःच्या मालकीची निवासी व्यवस्था असल्याबाबत त्या निवासी पुराव्याकरिता पुढीलपैकी कुठलं तरी एक डॉक्युमेंट लागणार आहे. मग बघा, मी व्यवस्थित इथे तुम्हाला चार्टमध्ये सांगितलेलं आहे. आता तुमचं स्वतःचं घर आहे, लक्षात घ्या, तुम्ही जी शाळा निवडताय तुमच्या मुलांसाठी, आता अर्थात 1 किलोमीटरच्या शाळा असणं गरजेचं आहे किंवा 3 किलोमीटरपर्यंत पण चालतं, लक्षात घ्या, पण 1 किलोमीटरवाल्याला प्राधान्य दिलं जातं. तर मग तुमचं स्वतःचं घर आहे त्या कार्यक्षेत्रामध्ये, त्या परिसरामध्ये, शाळेच्या जवळ, तर मग काय लागणार आहे तुम्हाला? तर स्वतःचं घर असेल तर एकतर रेशन कार्ड तुमच्याकडे असतं, रेशन कार्डवरती तुमचं नाव पण असतं आणि पत्ता पण असतो, ते चालेल. ते नसेल तर ड्रायव्हिंग लायसन्स प्रत्येकाकडे असतं, ते पण चालणार आहे. लाईट बिल असेल तरी चालेल, टेलिफोनचं बिल असेल चालेल, प्रॉपर्टी टॅक्स बिल असेल तरी चालणार आहे, घरपट्टी आपण भरतोच सगळे, घरपट्टी असेल तरी चालणार आहे, इलेक्शन कार्ड असेल तरी चालणार आहे, पासपोर्ट असेल तरी चालणार आहे, आणि राष्ट्रीयकृत बँक म्हणजे नॅशनलाइज बँकेमध्ये आपलं खातं आहे तर त्या बँकेचं पासबुक जरी तुमच्याकडे असेल तरी चालणार आहे. आता हे त्यांनी एवढे डॉक्युमेंट दिलेले आहेत, यापैकी कुठलं तरी एक डॉक्युमेंट तुमच्याकडे पाहिजे, बाकी दुसरं काहीच लागणार नाही. ठीक आहे, हे कोणासाठी आहे? स्वतःचं घर असेल तर. आता पुढे समजा आपण भाड्याने राहतोय तर मग काय, त्यांनी बघा स्पष्टपणे सांगितले 25% प्रवेश प्रक्रिया करता आपण ज्या कार्यक्षेत्रातील शाळा निवडत आहात उक्त कार्यक्षेत्रामध्ये म्हणजे त्या कार्यक्षेत्रामध्ये स्वतःच्या मालकीची निवासी व्यवस्था नसेल तर मग भाडे करार ग्राह्य धरण्यात येईल. आता भाडे करार म्हणजे ज्याला आपण काय म्हणतो, रेंट ॲग्रीमेंट. तर रेंट ॲग्रीमेंट सुद्धा ग्राह्य पकडलं जाईल. पण त्यांनी पुढे असं सांगितलंय की सदरचा भाडे करार हा दुय्यम निबंधक कार्यालयाचा नोंदणी असणे अनिवार्य आहे. बघा आता हे आणखी सोपं करून मी तुम्हाला सांगतो. आता आपल्याला काय करायचंय तर रेंट ॲग्रीमेंट करायचं आहे. आता रेंट ॲग्रीमेंट हे नुसतं तुम्ही एखाद्या बॉन्डवरती केलं तर चालणार नाही. रेंट ॲग्रीमेंट हे तुमचं रजिस्टर असलं पाहिजे, लक्षात घ्या. म्हणजेच ते दुय्यम निबंधक कार्यालयात झालेलं असलं पाहिजे. आता अलीकडच्या काळामध्ये हे जे ॲग्रीमेंट आहे हे ऑनलाईन पद्धतीने होतं, ही प्रक्रिया खूप सोपी झालेली आहे आता, लक्षात घ्या. हार्डली 2-3 दिवसामध्ये सुद्धा हे ॲग्रीमेंट होऊन जातं. त्यामुळे जिथे हे ऑनलाईन करण्याची सुविधा आहे तिथून तुम्ही हे रेंट ॲग्रीमेंट करू शकतात, लक्षात घ्या. चला पुढे, मग रेंट ॲग्रीमेंटचा जो कालावधी आहे हा किमान 11 महिन्याचा पाहिजे. जास्तीत जास्त किती चालेल पण कमीत कमी 11 महिन्याचं तुमचं काय पाहिजे, रेंट ॲग्रीमेंट पाहिजे. आता सगळ्यात महत्त्वाचा पुढचा मुद्दा आहे तर मग हे रेंट ॲग्रीमेंट कधी आपण करणं गरजेचं आहे, तर त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ज्या दिवशी तुम्ही फॉर्म भरताय त्या दिवसाच्या अलीकडचं, म्हणजे उदाहरणार्थ आता शेवटची तारीख काय आहे, 27 जानेवारी ही आहे शेवटची तारीख फॉर्म भरण्याची. तर तुमच्याकडे रेंट ॲग्रीमेंट त्याच्या आधीच पाहिजे, म्हणजे कमीत कमी तुमच्याकडे 26 जानेवारीला जरी तुम्ही रेंट ॲग्रीमेंट केलेलं असेल तर ती रेंट ॲग्रीमेंटची प्रक्रिया पूर्ण झालेली असावी. तर 26 जानेवारीला जरी केलेलं असेल तरी चालणार आहे. म्हणजेच ज्या दिवशी तुम्ही फॉर्म भरताय त्याच्या अगोदर तुमचं रेंट ॲग्रीमेंट असणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. बघा हे तुम्हाला विथ प्रूफ दाखवतो, म्हणजे मी मनाने सांगत नाहीये. बघा, भाडे करार हा फॉर्म भरण्याच्या दिनांकाच्या पूर्वीचा असावा व त्याचा कालावधी 11 महिन्याचा किंवा त्यापेक्षा जास्त असावा. आता पुढे त्यांनी असंही म्हटलंय, लक्षात घ्या, की जे पालक रहिवासी पुरावा म्हणून भाडे कराराची प्रत जोडतील, म्हणजे जे लोक रेंट ॲग्रीमेंट जोडतील त्यांच्या निवासाची पडताळणी करण्यात येईल. म्हणजे खरंच तुम्ही त्या ठिकाणी राहताय की नाही याची पण पडताळणी केली जाईल असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. ठीक आहे, चला मग आपल्याला हा महत्त्वाचा मुद्दा होता तो आपल्याला कळला की रेंट ॲग्रीमेंट जे आहे ते ज्या दिवशी तुम्ही फॉर्म भरताय त्याच्या आधी करणं गरजेचं आहे. तर हे दोन प्रमुख मुद्दे होते जे मला तुम्हाला सांगायचे होते, ज्याच्यावरती अनेक कमेंट्स होत्या. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारे शालेय घडामोडींच्या, शालेय जीवनातील वेगवेगळ्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Ignite शालेय स्पर्धा परीक्षेचं हे YouTube channel आजच सबस्क्राईब करा. अधिक माहितीसाठी 8888256117 या नंबरला संपर्क करा.